दुर्गराज रायगडावरती आज तीनशे एक्कावन्नावा shivrajyabhishek sohala साजरा होतोय. यासाठी रायगडावरती सुमारे तीन ते चार लाख शिवभक्त दाखल झाले. शिवराज्याभिषेकानिमित्त महाराजांना dugdhabhishek करण्यात येणार आहे. स्वतः संभाजीराजे छत्रपती आणि त्यांचा संपूर्ण परिवारही या सोहळ्याला उपस्थित आहे. तसंच शिवरायांची भव्य पालखी मिरवणूक सुद्धा निघतीये. पालखी सोहळ्याआधी शहाजीराजेंच्या हस्ते रायगडावरती dhwajvandan ही करण्यात आलं. राजसदरेपासून palkhi sohala सुरू झालाय. ही पालखी rajya sadar ते जगदीश्वर मंदिर या परिसरापर्यंत जाणार आहे.
साई आत्माराम पाटील यांचं लयबद्ध करतो. सर्व शिवभक्तांनी आनंदाच्या गजरामध्ये हा ध्वजारोहण करण्याचा आहे.